नगर परिषदेच्या निवडणुका घोषित झाल्यानंतर पहिला फोन ताईंचा आला आणि पक्षाच्या चिन्हावरती संपूर्ण पॅनल लढवण्याची हिंमत ताईंनी दाखवली. त्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम जनता दल कार्यकर्ते विषय दुसरा की आपली राज्यामधली युती काही असली तरी मागच्या विधानसभेला, लोकसभेला ताई आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य दिलं होतं, कारण तुम्ही टिकणं हेच आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि म्हणून याही निवडणुकीत तुम्ही काही निर्णय घेतला तरी आमची कुठली हरकत नाही. सगळ्यांच्या बरोबर आहे. पुन्हा एकदा त्याचा खुलासा करतो. वाजपेयी साहेब, बरोबर का? आता विषय दुसरा झाला की कार्यालयाचा आढावा सलीमभाईंनी घेतलाय, आमच्या बनी साहेबांनी घेतलाय, आपले ललित दादा रुणवाल ताई साहेबांच्या बरोबर काम केले, सर्वात सिनियर नेते आपले ते पण उपस्थित आहेत. विषय कार्यालयाचा शिंदे साहेबांनी किती प्रयत्न केले, आदरणीय शरद पाटील साहेबांनी किती प्रयत्न केले, सगळ्याला आपल्याला माहितीचा आढावा मी नंतर घेतोच. परंतु ताईंना गडहिंग्लजला जायचं, कोल्हापूरच्या पुढे 60-65 किलोमीटर. ॲक्च्युली एबी फॉर्म मी पाठवून पण देऊ शकलो असतो, पण उद्देश एवढाच आहे की ताई तुम्ही इथे यावं आणि तुम्हाला पाहिल्यानंतर आमच्या महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना बळ मिळावं. परिस्थितीमध्ये तुम्ही लढताय, हा एक महत्वाचा विषय होता. म्हणून ताईंना मी विनंती केली की ताई तुम्ही आलं पाहिजे आणि म्हणून एवढ्या धावपळीच्या काळामध्ये सुद्धा ताई या ठिकाणी आल्या. त्याबद्दल राज्य जनता दलाच्या वतीने त्यांचं मनापासून आभार, त्यांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आदरणीय शिंदे साहेबांनी या पक्षासाठी शेवटपर्यंत प्रयत्न केले, वाढवण्यासाठी, जगवण्यासाठी, मोठं होण्यासाठी. पक्ष कार्यालयासाठी त्यांचं योगदान आपल्याला विसरताच येणार नाही. शरद पाटील सर आणि श्रीपतराव शिंदे साहेबांनी दिलेले योगदान आपल्याला जोपर्यंत आपण आहे आणि पक्ष आहे तोपर्यंत आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून त्यांच्या आशीर्वादानेच म्हणा हे कार्यालय आपल्याला परत मिळालं. फडणवीस साहेबांना मी स्वतः भेटलो, देवेगौडा साहेबांनी सुद्धा पत्र दिलं. फडणवीस साहेबांनी सांगितलं की हे कार्यालय आदरणीय देवेगौडा साहेबांचा आदर करत आणि तुम्हाला परत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यांनी त्याच्याप्रमाणे कार्यालय आपल्या ताब्यात आलेलं आहे. कार्यालय सुसज्ज झालेलं आहे. महायुतीमध्ये गेल्याच्या नंतर 1 करोड रुपये आपल्या कार्यालयाच्या नूतनीकरणाला शासनाने वेळोवेळी दिलेले आहे. अजूनही कार्यालयाचे नूतनीकरण आहे. आणि शिंदे साहेब असं म्हणायचे की या प्रतिकूल परिस्थितीमध्ये बॅटरी लावून आपला पक्ष शोधून बघा, असं लोक आपल्याला म्हणतात. परंतु मला खात्री आहे स्वराज्यावर जी अडचण आली, संभाजीराजे गेले, शिवाजीराजे गेले आणि ह्या राज्याला सेनापती नाही, राजा नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. तशीच आमची परिस्थिती. परंतु मला खात्री आहे, हे सगळं घडत असताना ताराराणींनी हे स्वराज्य जगवलं, तसं पंचायत समितीच्या निमित्ताने ह्या पक्ष तुम्ही जगवाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. कारण तुमच्यात आम्ही ताराराणी पाहतो आणि म्हणून जास्त काय त्या ठिकाणी त्याच्यानंतर आपण आढावा घेऊ, परंतु ताईंना पुढे जायचंय. महाराष्ट्रातील सगळ्या नेत्यांना माझी विनंती आहे की जेवढी जेवढी आपल्याला सहकार्य आणि मदत करता येईल, कोणाचे नातेवाईक असतील, कोणाचे मित्रपरिवार असेल, पाटील साहेब, कोणाचं काय काय बाकीची काही ताकद असेल, आपल्या ऐपतीप्रमाणे आपण त्या ठिकाणी पाठवण्याची भूमिका या ठिकाणी करू. ज्याचे ज्याचे संबंध नॅशनल पातळीवरती असेल त्याचा त्याचा उपयोग करा. सलीम भाई, किरण शेठ, देवेगौडा साहेबांचा तुमचा संपर्क आहे, त्याचाही उपयोग आम्हाला होऊ द्या. आणि अशा पद्धतीने, कारण किरण शेठ देवेगौडा साहेबांचे डायरेक्ट संबंध आहे.
मेरा पूरा सहयोग है आपके साथ में, पूरा.
नाही, म्हणूनच तुम्हाला म्हणूनच तुम्हाला बोलतो.
कोई दो राय नहीं है.
आणि म्हणून ताईंचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो आणि त्यांच्या निवडणुकीला आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. कंटिन्यू चालू ठेवा. वाजपेयी साहेब चालू ठेवा. शासनाची बैठक नाही, आजची बैठक ज्या मतदारसंघामध्ये नगर परिषदेची आपण निवडणुका लढवणार आहोत तेवढ्यावरच बोला. म्हणजे आपण आपल्याला व्यवस्थित चर्चा व्यवस्थित करता येईल. समजा पुणे जिल्हा आहे, पुणे जिल्ह्यामध्ये कुठल्या नगरपालिका आपण लढवणार आहे तेवढंच सांगा. पक्ष पक्ष बाकीचं आपण नंतर चर्चा करू, कारण आपल्याला मग तेवढा वेळ मिळणार नाही. मूळ मुद्द्यावर आपल्याला चर्चा करा आता, बरोबर ना? आपण त्याच्यावरती बोलू. आता एक जिल्हा वाईज असा एखादा जिल्हा सांगा की त्या जिल्ह्याची नगरपालिका आपण लढवणार आहे, किती जागा लढवणार आहे, किती राजकीय पार्श्वभूमी काय आहे, कोणाबरोबर आपण लढवणार आहे, लढवणार असेल तर सोबत लढवणार असेल तर ते कसं लढवणार, एवढंच बोला, बाकी काहीच बोलू नका, बाकी आपण नंतर बोलू.
नगर परिषद पण ना साहेब?
हा, नगर परिषदा आणि मग नंतर आपण पंचायत समितीवर बोलू, जिल्हा परिषद. महापौर निवडणुकीच्या बाबत आज आपल्याला बोलायचं नाही, कारण प्रोग्रामच नाही आहे. आज नगरपंचायती कोण लढणार, कोणाच्या मतदारसंघात लढणार असेल तर त्यांनीच बोला. नगर परिषदा हा बोला.
सर जी नमस्कार.
तुमची ओळख करून द्या पहिले.
हमारे प्रदेश अध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे, हमारे नेतागण सलीम भाई और बाकी तमाम नेता. मैं हाजी आरिफ अंजुम, मालेगांव जिला कार्य अध्यक्ष जनता दल सेकुलर का हूँ. अभी अभी मेरी नियुक्ति हुई है और हम लोगों ने बहुत अच्छा काम मालेगांव और आसपास के इलाकों में शुरू किया है. सबसे पहले मैं चाहता हूँ कि हमारे दोस्त अल्ताफ, जो निहाल साहब के साहिबजादे हैं, उनके हाथों नाथा भाऊ का सत्कार हो कि ये पूरी ऑफिस जो नाथा भाऊ की मेहनत से ऑफिस को हमको मिली, उसके लिए हम उनका सत्कार करते हैं. अल्ताफ भाई के हाथों से हम अल्ताफ भाऊ का सत्कार करते हैं.
नाही, आता आपण असं करू की तुम्ही सत्कार माझा केला त्याच्याबद्दल मी आभारी आहे, परंतु तुम्ही आमच्या आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय निहालभाई अहमद चिरंजीव साहेबांना इथे बोलवलं त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो, त्यांचा सत्कार करतो. नाही, तुम्ही या, तिकडे या. बरोबर आहे ना? कारण तुम्ही आमच्या जुन्या नेत्यांच्या पुढच्या पिढीला प्रवाहात जोडून दिलं.
हमारे लिए मार्गदर्शक है सलीम भाई.
करा, चालू करा.
सर जी, मालेगांव के आसपास तकरीबन 11 नगर परिषद है.
कोण?
ये 11 नगर परिषद सटाना, येवला, नांदगांव, मनमाड़, सिन्नर, भगूर, इगतपुरी और पिंपलगांव, त्र्यंबकेश्वर और बाकी टोटल 11 नगर परिषद है. मालेगांव जनता दल सेकुलर चाहती है कि इन तमाम नगर परिषद में जाकर वहां पर प्रचार करें, वहां उम्मीदवार देखें. हम उम्मीदवार खड़ा करने के लिए पूरी पूरी सहायता करेंगे. हम वहां जाएंगे. नाथा भाऊ अगर हमें इजाजत देते हैं, हमें कोई जिम्मेदारी देते हैं, तो हम हर नगर परिषद में जाएंगे और हर नगर परिषद में जाकर पहले उम्मीदवार सेलेक्ट करेंगे. उम्मीदवार सेलेक्ट करने के बाद हम वहां पर हमारी महायुति सरकार अगर है तो महायुति सरकार के उम्मीदवारों का प्रचार करेंगे.
नगर परिषद नगर परिषद कुठली?
शुक्रिया. सटाना,
सटाणा,
येवला, नासिक जिला, नांदगाव, मनमाड, नांदगाव, मनमाड, सिन्नर, भगूर,
सटाणा, येवला, मनमाड आणि नांदगाव, सिन्नर आणि भगूर.
इगतपुरी.
आता कोणी आहे का इथलं? या नगरपालिकेतलं कोणी आहे का?
काहीच नाही.
सटाणा, येवला, मनमाड, नांदगाव आणि सिन्नर.
मनमाड.
आपले आता मनमाडचं तुम्ही सांगा. मला मुद्दा करा.
यहाँ पर हम लोग जाएंगे, हम लोग उम्मीदवार भी देखेंगे और वहां जाके हम प्रचार भी करेंगे हमारे वहाँ कार्यकर्ता.
ओके. ए, पाणी देणार आहे. हा, सटाण्याचे तुम्ही ना?
मनमाड, मनमाड.
हा, मनमाडचं काय परिस्थिती सांगा.
मनमाड.
तुमचं नाव सांगा.
विष्णू शंकर चव्हाण.
विष्णू शंकर चव्हाण, बरोबर. हा.
मनमाड.
सांगा, काय परिस्थिती आहे आणि किती निवडणूक लढवणार, एवढ्याच मुद्द्यावर बोला.
हो, एकूण मतदार 66,746 आहे तिथं मनमाड शहरात. आणि वातावरण एक नवीन उभारीस विषय येतो इथं ह्या चर्चेमधल्या विषयी जनता दल. नाही तर हरिभाऊ महाले यांच्यानंतर तो विषय संपुष्टात आला. आता आम्ही नव्याने एक सुरुवात करतोय.
भगवान, अरे पाणी आणखी. हा, बोला बोला बोला.
तर तुमच्या आदेशानुसार आम्ही एक निवडणुकीच्या मैदानात उतरलो नगरपालिका. तर त्या त्या विषयान्वये मी थेट नगराध्यक्षाच्या निवडणुकीत
तुम्ही लढताय?
लढतोय.
तुम्ही स्वतः उमेदवार आहे?
मी स्वतः उमेदवार.
नाव काय साहेब?
विष्णू चव्हाण.
पण या तुम्ही बसा.
नगरसेवक आहे
हाँ, बोलो बोलो, बोलते ना, बोलो ना.
काय नाही, पण एक हो, एक विषय असा होता का पक्ष हा कुठंच दिसेनासा झालेला होता, पण आम्ही एक नांदगाव तालुक्यात वेगळी चळवळ, गरुड साहेब आहे स्वतः कार्याध्यक्ष हो, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली बरीचशी चळवळ आम्ही चालू केलेली आहे.
आप खुद लढेंगे.
तर त्या हिशोबाने यावेळेस निवडणुकीत उतरणं म्हणजे आज ते चिन्हही लक्षात येईल लोकांच्या आणि ती जागृती होईल, त्याकरता एक पाऊल आम्ही उचललंय. सगळ्यांची साथ
अभिनंदन तुमचं. सटाणा, येवला कोणी आहे का?
आदरणीय व्यासपीठ, आम्ही कसबामध्ये त्यांचा बालेकिल्ला होता, तो काही दिवसानंतर जनता दल हा विषय राहिला नव्हता. नंतर भाऊंशी संपर्कात आलो, जनता दलचं चांगलं काम चालू केलं. आम्ही गेल्या दोन वेळेस सिद्दीकी साहेबांना आम्ही एक मोठी मिटिंग घेतली मालेगावला. कमीत कमी 50 लोक तिथे जमा केले आणि 50 लोकांमधून मालेगावात सगळ्यांचा होता की आपण परत कसमध्ये जनता दल उभं करू. आज मनमाडची परिस्थिती अशी आहे, मनमाड लागले जनरल, पण मनमाडमध्ये लोकसंख्या मराठा समाजाची एक नंबरला आहे, दोन नंबरला SCची आहे, तीन नंबरला मुस्लिम समाजाची संख्या आहे. त्याच्यात सर्वात जास्त उमेदवार वंजारी समाजाचे आहेत.
आणि SCचे उमेदवार आहेत. मराठा समाजाचे दोनच उमेदवार आहेत, एक जनता दल आणि दुसरा एक अपक्ष राहणार आहे. जर जनता दलच्या उमेदवाराला आपण सर्व मिळून सपोर्ट केला तर तिथं आपलं गणित बसण्यासारखे आहे. कारण सध्याची परिस्थिती बघितता त्यांनी मराठा आरक्षणासाठी 8 वेळे आमरण उपोषण केलंय, चालत्या टावरवर उपोषण केलंय आणि मनमाडचा जो बिगर पाणी प्रश्न होता त्या करंजवनचं पहिलं आमरण उपोषण करणारा उमेदवार जर असेल तर आपला विष्णू चव्हाण आहे मनमाडला. त्याच्यामुळे मनमाडची जी परिस्थिती आहे लोकांची, की आपल्या उमेदवाराकडे बघण्याची दृष्टिकोन चांगला आहे. फक्त पक्षाने आपण त्यांना सर्वोपरी जर चांगली उभारी दिली तर तिथं आज आपण निवडणं हा भाग दुसरा आहे, पण आपला पक्ष चर्चेत येईल आणि येणाऱ्या झडपीला त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. सिद्दीकीबाईंना माहिती आहे, आम्ही एक लोकशाही गणक मोर्चाकडनं झडपीला असा उमेदवार तयार करून ठेवला आहे की तो आजच विन आहे आणि विद्यमान आमदार सुहास कांदेच्या विरोधात विन आहे. सुहास कांदे सुद्धा त्याच्या पुढं काही नाही.